पैठण नगरपालिकेच्या उर्वरित प्रभागामध्ये वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. यात प्रभाग क्रमांक सहामधून मोना सिंग करकोटक आणि मनोज अंबादास ढवळे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणूक मैदानात उतरले आहेत. यांची निवडणूक निशाणी मशाल आहे. उद्धव सेनेचे अधिकृत उमेदवार मोना करकोटक आणि मनोज ढवळे यांनी प्रचार कार्य करत पूर्ण प्रभाग पिंजून काढला. या दोन्हीही उमेदवारांना सर्व स्तरातील मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित होणार असल्याचे राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार मोना सिंग करकोटक व मनोज अंबादास ढवळे गेल्या अनेक वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहे. त्यांनी जनतेचे अनेक प्रश्न व समस्या सोडवल्या आहेत. या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेऊन प्रचार कार्यात मोठी आघाडी घेतली. त्यांना सर्व स्तरातील मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये निवडणुकीची रंगत वाढली असल्याने संपूर्ण शहराचे याकडे लक्ष लागून आहे. आपण निवडून आल्यानंतर प्रभागाच्या सर्व समस्या सोडून सर्वांगीण विकास कामे करणार आहोत. माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जनतेची सेवा करणार असल्याचे उमेदवार मोनाजी सिंग करकोटक यांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.